दृश्य गोष्टी बघतो ना, म्हणजे एक अवयव आपल्या एका वेळेस एकच अवयव काम करत असतो. ते सगळं बघतोय त्यावेळेस आपले डोळे काम करतात. लक्षात येत आहे? ज्या वेळेस काही चांगलं संगीत आपण ऐकतो त्यावेळेस आपले कान काम करतात. ज्या वेळेस आपल्याला चांगला सुवास येतो त्यावेळेस आपलं नाक काम करीत असतं. जे काही खायची वस्तू आपण खातो त्यावेळेस आपली जीभ काम करत असते. म्हणजे एका वेळेस एकच अवयव आपला काम करत असतो. आता तुम्ही काय करा, मी तुम्हाला सांगतो, एक प्रयोग आपण करूया की आपण समजा गोंदवल्याला गेलोय, ऐका, गोंदवल्याला गेलोय, महाराजांच्या समाधी स्थानाचं दर्शन घ्यायला गेलोय आणि आपण डोळे झाकलेले आहेत. आता पण डोळे झाका, डोळे सगळ्यांनी झाका आणि गोंदवल्याला जा. गोंदवल्याला सगळेजण आपण गेलेलाच आहात आणि डोळे झाकून तुम्ही कल्पना करा की गोंदवल्याच्या त्या समाधी मंदिराच्या पायऱ्या आम्ही खाली उतरतोय. त्या पायऱ्या उतरतोय त्यावेळेस आमचे पाय चालतायत हे आपल्याला आपल्याला माहिती आहे, पाय पण चालू आहेत. आपल्या हातामध्ये प्रासादिक साहित्य आपण घेतलेलं आहे, जसं की उदबत्ती, खडीसाखर, त्याचबरोबर हार, नारळ, त्याचबरोबर पेढे, हे सगळं आपण आपल्या हातामध्ये घेतलंय. म्हणजे माझे हात पण काम करतायत आणि मी पायऱ्या उतरत असताना माझे जसे हात आणि पाय काम करतात.